दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवने भर तुझी, वाट चुकणार नाही जीवने भर तुझी, वाट चुकणार नाही जीवने भर तुझी, वाट चुकणार नाही जीवने भर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. पुन्हा एकदा मी माझ्या नानूला सावंतदादा परिवाराच्या वतीनं, गायकवाड परिवाराच्या वतीनं, दयाभाऊ परिवाराच्या वतीनं, दिगंबर पाटील शिंदे परिवाराच्या वतीनं, श्रीमंगले परिवाराच्या वतीनं, भवानी परिवाराच्या वतीनं, आमचे ठाकूर दादा यांच्या परिवाराच्या वतीनं आणि मी शाहीर गौतम पवार आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं सुद्धा मी माझ्या नानूला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.